JALNA येथील जेईएस महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र विभाग आणि छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानाने शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी आत्मनिर्भर भारत आणि भारतीय शाश्वत विकास या विषयावरील एकदिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. जेईएस महाविद्यालयाच्या केंद्रीय सभागृहात आयोजित या कार्यशाळेचे उद्घाटन मराठी अर्थशास्त्र परिषदेचे नियोजित सत्तेचाळीसव्या राष्ट्रीय अधिवेशनाचे अध्यक्ष तथा सातारा येथील कर्मवीर भाऊराव पाटील अभिमत विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल वावरे यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी जेईएस महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री हे राहणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून JALNA एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पुरुषोत्तम बगडिया, सचिव श्रीनिवास भक्कड, अर्थसंवादाचे संपादक डॉक्टर राहुल मोपरे, अमरावती येथील संत गाडगेबाबा विद्यापीठाचे अर्थशास्त्र अभ्यास मंडळ अध्यक्ष डॉक्टर आर बी भांडवलकर, मराठी अर्थशास्त्र परिषदेचे खजिनदार डॉक्टर मारुती तेगमपुरे, उपप्राचार्य डॉक्टर महावीर सदावर्ते यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यशाळेच्या पहिल्या सत्रात अर्थसंवादाचे संपादक डॉक्टर राहुल मोपरे हे आत्मनिर्भर भारत या विषयावर, तर दुसऱ्या सत्रात अमरावती येथील संत गाडगेबाबा विद्यापीठाचे अर्थशास्त्र अभ्यास मंडळ अध्यक्ष डॉक्टर आर बी भांडवलकर हे भारतीय शाश्वत विकास या विषयावर व्याख्यान देणार आहे. या एकदिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेत मोठ्या सं संख्येने उपस्थित व्हावे असे आवाहन जेईएस महाविद्यालयाचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख doctor Dilip Arjune, doctor B D Totre, doctor M G Hinge, doctor B P Wahak, प्राध्यापक विद्या दायमा यांनी केले आहे.